पुणे दर्शन पार्ट 4 मध्ये बघा पुण्याच्या जवळची 10 बेस्ट आउटिंग स्पॉट्स. 1, जेजुरी, महाराष्ट्राचं कुलदैवत, येळकोट येळकोट जय मल्हार आणि सोन्याची उधळण. 2, नारायणपूर, अत्यंत जागृत आणि शांत एकमुखी दत्तस्थान. 3, भुलेश्वर, यवतमधलं प्राचीन कोरीव काम आणि रहस्यमय शिवमंदिर. 4, लोहगड, पुण्याच्या जवळचा सर्वात सोपा ट्रेक आणि भारी विंचूकडा. 5, मुळशी डॅम, निसर्गाचं वरदान, पावसाळ्यातले धबधबे आणि धुके अनुभवा. 6, पानशेत, फॅमिलीसोबत बोटिंग आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी बेस्ट. कार्ला आणि भाजे लेणी, लोणावळ्याजवळ असलेली हजारो वर्षे जुनी बौद्ध लेणी, केव्ज. निळकंठेश्वर, पानशेतजवळ टेकडीवर शेकडो मूर्ती असलेलं शंकराचं मंदिर आणि तिथून दिसणारा अप्रतिम नजारा. 10, बनेश्वर, जंगल, शिवमंदिर आणि धबधबा, वन डे पिकनिकसाठी परफेक्ट. यापैकी तुमचं आवडतं ठिकाण कोणतं? कमेंट करा आणि पार्ट 5साठी आत्ताच सबस्क्राईब करा.